तू सदाशिव विश्रांती घे देवा धरिजे स्वरूप तू भावा संवारिती सर्व विश्वा बाळा जो जो रे मनमोहना अनुसया नंदना बाळा जो जो रे. विष्णू सात्विक तू अहंकार दैत्यांचा संहार करिता श्रमविलिसे आगार आता समजे सार बाळा जो जो रे मनमोहना अनुसया नंदना बाळा जो जो रे. ऐसे आनंदे पाळना माले माते गावित जाना सद्गुरु कृपेने आपणा दत्ता निरंजना बाळा जो जो रे मनमोहना अनुसया नंदना बाळा जो जो रे. गुरुदेव दत्त दत्त दत्त.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 स्वामी समर्था दिगंबरा स्वामी समर्था दिगंबरा साईनाथा दिगंबरा साईनाथा दिगंबरा शंकर बाबा दिगंबरा शंकर बाबा दिगंबरा शंकर बाबा दिगंबरा सेवागिरी महाराज दिगंबरा सेवागिरी महाराज दिगंबरा सेवागिरी महाराज दिगंबरा गजानन महाराज दिगंबरा गजानन महाराज दिगंबरा साटम महाराज दिगंबरा, साटम महाराज दिगंबरा, सिद्धारूढ तुम्ही दिगंबरा, सिद्धारूढ तुम्ही दिगंबरा, कलावती आई देवी दिगंबरा, कलावती आई देवी दिगंबरा, कलावती आई देवी दिगंबरा, बाबाजी तुम्ही दिगंबरा, बाबाजी तुम्ही दिगंबरा, लहरी महाशय दिगंबरा, लहरी महाशय दिगंबरा, मुक्तानंदा दिगंबरा, मुक्तानंदा दिगंबरा, मुक्तानंदा दिगंबरा, नित्यानंदा दिगंबरा, नित्यानंदा दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा पाद वल्लभ दिगंबरा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. आता मोहोळ मॅडम आपल्याकरता पाळणा म्हणतायत दत्तांचा, सगळ्यांनी शांतपणे तो ऐकायचा.
पहिल्या दिवशी पहिला दिवस, ब्रह्मा विष्णू आणि महेश खास, अनुसया पोटी आले जन्मास, जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी झाला आनंद, नाचू लागले मुनी नारद, चंदन बुका लाविला गंध, दत्त बाळाचे चरण वंदिन, जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी आनंद मोठा, स्वर्ग कैलासी वाजली घंटा, पाची अमृत सोन्याचा ताटा, नगर जनासी सुंतोडा वाटा, जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी चंद्रपूजेचा प्रकाश पडला महाली सूर्याचा, नक्ष लक्ष तारे प्रकाश, प्रकाश चंद्राचा, जसा झळकतो हिरा रत्नांचा, जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी दत्त दिगंबर स्वर्गाशी विभूती सुंदर, शंख चक्र गदा चाली अलंकार, गळा शोभे सुमनांचे हार, जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी नारद बोले, अत्री ऋषींचे उजळले, गुरु दत्त जन्मास आले, पंचामृत तिथे वाटले, जो बाळा जो जो रे जो. सातव्या दिवशी हिंडतावन, केळी नारळ चाफा चंदन, नाच मांडला मोर इंजन, जो बाळा जो जो रे जो. आठव्या दिवशी कल्पतरुला आसान बघा चाली बसण्याला, कामधेनू नित्य सेवेला, जो बाळा जो जो रे जो. नवव्या दिवशी गणपती औदुंबरा खाली दत्त बैसती, दत्ता मागुनी वृक्ष फुलती, तया होई पुत्र संतती, जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त दत्त.
दत्ताचा अवतार झाला कलियुगी श्रीपाठ पीठापुरी, त्यामागे दुसरा नृसिंह सरस्वती करंज ग्रामांतरी, तीर्थे हिंडत पातला भिलुवाडीची संगमा, तेथोनी मठ गाणगापुरी वसे वारी दिनांची श्रमा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. जय गिरनारी, जय गिरनारी, जय गिरनारी.
जगद्वन्य अवधूत दिगंबर दत्तात्रय गुरु तुम्हीच ना. अनन्य भावे शरणांगत मी भयभव वारण तुम्हीच ना. कार्तिवीर्य यदु परशुराम ही प्रभू दिले गुरु तुम्हीच ना. स्वामी जनार्दन एकनाथ करी कृतार्थ केले तुम्हीच ना. नवनारायण सनाथ करुणी पंथ निर्मिला तुम्हीच ना. मच्छिंद्रनाथ जगी प्रवृत्त केले जग उद्धारा तुम्हीच ना. दासोपंथी घरी रंगले परमानंदे तुम्हीच ना. हा सदन ते गोपधार करी श्री गुरु दत्ता तुम्हीच ना. युगा युगा निज भक्त रक्षण अवतरता गुरु तुम्हीच ना. मानन मत्त पिशाच वृत्ती धारण करता तुम्हीच ना. नानकाशी परिचंदन पंढरी संध्या सागरी तुम्हीच ना. करुणी भिक्षा करिवर भोजन पांचाळेश्वर तुम्हीच ना. तुळजापुरी करी शुद्ध तांबूल नित्य माहुरी तुम्हीच ना.
करुणे समाधी मदन निरंतर गिरणारी गुरु तुम्हीच ना. विप्रश्रीच्या वचने गुंतले पिठापुरी गुरु तुम्हीच ना. श्रीपाद वल्लभ नदम सरस्वती करंज नगरी तुम्हीच ना. जन्मताच ओंकार जपोनी मौन धरेले तुम्हीच ना. मौर्य बंधने वेद वधुनी जन्मे सुखले तुम्हीच ना. चतुर्थाश्रम जीर्णोद्धारा आश्रम देऊन तुम्हीच ना. कृष्ण सरस्वती सद्गुरु वदले तीर्था गमले तुम्हीच ना. माधव अरण्यात कृतार्थ केला आश्रम देऊन तुम्हीच ना. पोटशुळाची व्यथा हरवणे विप्र सुपविला तुम्हीच ना. वेल उपटुनी विप्रा दिदला हेमकुंभ गुरु तुम्हीच ना. तस्कर वधुनी विप्र रक्षिला भक्तवत्सला तुम्हीच ना. विप्रश्रीचा पुत्र उठवणी निष्ठा देखून तुम्हीच ना. गीत गेजर रुख पाठी गेला सजीव केला तुम्हीच ना. वाणी नरसिंह औदुंबरही वास्तव करुणी तुम्हीच ना. भीम अमरजा संगमी आले गाणगापुरे तुम्हीच ना. ब्रह्ममुहूर्ती संगमस्थानी अनुष्ठान रती तुम्हीच ना. भिक्षाग्रामी करुणी राहता माध्यान्नी मती तुम्हीच ना. ब्रह्मराक्षसा मोक्ष देऊनी उद्धारले मती तुम्हीच ना. वांज महिनशे दुधविले फुलविले शुक्ल काष्ट ही गुरु तुम्हीच ना. नंदी नामे पुष्टे केला दिव्य देह गुरु तुम्हीच ना. त्रिविक्रमाशी स्वरूप दावनी गुंसे ग्रामी तुम्हीच ना. अगणित दिदले धान्य कापुणी शूद्रासी गुरु तुम्हीच ना. रंताहीचे कुष्ठ दडविले दिव्य वर्णविता तुम्हीच ना. आठवी ग्रामे दीक्षा दिली दीपवाळी गुरु तुम्हीच ना. भास्कर हस्ते चार सहस्र भोजन दिदले तुम्हीच ना. निमेष मात्रे तंतुक नेला श्रीशैल्याशी तुम्हीच ना. सायन देवा काशी यात्रा दाखविले गुरु तुम्हीच ना. चांडाळा मुखवेद वर्धिले गर्वहराया तुम्हीच ना. साठ वर्ष वांझिसे दिदले कन्या पुत्र हे तुम्हीच ना. कृतार्थ केला मानस पूजनी नरकेसरी गुरु तुम्हीच ना. माहुर्तासी सतीपती उठविला धर्म केला तुम्हीच ना. रजता गायन रजता वधुनी वृद्धारिले गुरु तुम्हीच ना. अनन्य भावे भजता सेवक तरतील बदलो तुम्हीच ना. करदैवनीचा बहाना करुणी गाणगापूर स्थित तुम्हीच ना. निर्गुण पादुका दृश्य ठेवणी गुप्त स्वामी मठे तुम्हीच ना. विठाबाईचा दास मूढ परी अंगीकारिला तुम्हीच ना. आत्मचिंतनी रसदा दिन दीनानाथ गुरु तुम्हीच ना. जगद्वन्य अवधूत दिगंबर दत्तात्रय गुरु तुम्हीच ना. अनन्य भावे श्री गुरुदेव दत्त दत्त.
सगळ्यांना नम्र विनंती आहे की आता प्रसाद या ठिकाणी होईल. महाप्रसादाचा नैवेद्य दाखवून होतोय, ते झाल्यावर सगळ्यांनी महाप्रसादाचा लाभ घ्यायचा आहे. महाप्रसाद घेतल्याशिवाय कोणी जाऊ नये. दत्त यागाचे सगळे यजमान होते, सगळ्यांनी महाप्रसादाचा लाभ घ्या. उपस्थित सर्व भाविक भक्तांनी दत्त म्हणजे की महाप्रसादाचा या ठिकाणी लाभ घ्यायचा आहे. आता नैवेद्य दाखवून झाल्यानंतर लगेचच महाप्रसादाला सुरुवात होईल. आपण सगळ्यांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. महाप्रसाद घेतल्याशिवाय कोणीही लाभून जाऊ नये. ओके. सर्व दत्त भक्तांना आणि दत्त यागाकरता उपस्थित सर्व यजमानांना नम्र विनंती आहे की नैवेद्य झालेला आहे, आपण सगळ्यांनी महाप्रसादाचा लाभ घ्यायचा आहे. महाप्रसाद घेतल्याशिवाय कोणीही जाऊ नये. सगळ्यांकरता महाप्रसादाची व्यवस्था आहे. त्याचबरोबर दत्त यागाकरता जे यजमान बसले होते आपल्या सर्वांची या ठिकाणी महाप्रसादाची व्यवस्था आहे. उपस्थित सर्व दत्त भक्तांची या ठिकाणी व्यवस्था आहे. कोणीही महाप्रसाद घेतल्याशिवाय जाऊ नये. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.